आणि एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे, मनसेकडून विधानसभेचा तिसरा उमेदवार जाहीर करण्यात आलेला आहे. मनसेकडून लातूर ग्रामीणसाठी संतोष नागरगोजेंना उमेदवारी देण्यात आलेली आहे. संतोष नागरगोजे यांनी 2014 लातूर ग्रामीण या मतदारसंघामधून 2014 मध्ये निवडणूक लढवली होती. काँग्रेसचे माजी आमदार त्र्यंबक भिसे तसेच रमेश अप्पा कराड यांच्या विरोधामध्ये त्यांनी ही निवडणूक लढवली होती. संतोष नागरगोजे यांच्या उमेदवारीने मनसेकडून लातूर ग्रामीणमध्ये आता सध्या जोरदार तयारी सुरू आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठवाड्याचा राज ठाकरे दौरा करतायत. प्रत्येक जिल्ह्यात राज ठाकरे मुक्काम करून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतायत.
साहेबांनी लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाच्या बैठकीमध्ये माझ्या आत्तापर्यंतच्या सर्वसामान्य जनतेविषयी, शेतकऱ्यांविषयी मी जे लातूर ग्रामीण आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये काम केलंय, त्या कामावरती विश्वास ठेवून आणि या मतदारसंघामध्ये जे संघटन सर्व महाराष्ट्र सैनिकांनी मिळून केलेलं आहे, त्याच्यावरती विश्वास ठेवून आज माझी उमेदवारी लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघासाठी माननीय राजसाहेबांनी जाहीर केलेली आहे आणि त्याबद्दल मी राजसाहेबांचा खूप खूप आभारी आहे, अमित साहेबांचा आभारी आहे मी.